साहेब नमस्कार.
हा, नमस्कार.
मी नामदेव राठोड कन्नड. आज दिनांक नऊ बारा दोन हजार बारा म्हणजे नऊ एक दोन हजार चोवीस आपण तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव, गाव बोरखेडा बुद्रुक आणि आमचे ग्रेट लीडर वर्जन चव्हाण साहेब, जितेंद्र पाटील साहेब, संभाजी पाटील साहेब, कांबळे साहेब, राजेंद्र पवार.
बोरखेडा.
आता बघा शेतकऱ्यांनी जिवारीवरती आपले उत्पादक वापर आणि फवारणी चालूच आहे. त्यांच्या पाठीवर पंप पण आहे आणि सुपरकराप ऑलराऊंडर त्यांच्या हातात आहे. आपण त्याच्याकडनं जाणून घेऊ की त्यांना काय रिझल्ट मिळालं. साहेब नमस्कार.
हा, नमस्कार.
काय नाव आपलं?
राजू गंजीधर पाटील, बोरखेडा.
राजू पाटील साहेबांनी जिवारीवरती आता आपला स्प्रे चालू आहे, कपाशीवर पण त्यांनी प्रोडक्ट वापरलं. पाटील साहेब, तुम्हाला याच्यात काय रिझल्ट मिळालं हे तुम्हाला सत्य सत्य सांगायचं आहे, शेतकऱ्यासमोर व्हायरल होणार आहे व्हिडिओ.
हा सर, मी आधी ते कपाशीसाठी ल- वापरलं होतं हे प्रोडक्ट आणि त- आपल्याला रिझल्ट चांगला भेटला.
बरं बरं हां हां चांगला भेटला.
त्यानंतर आता मी त- मक्याला किंवा ज्वारीला वापरू राहिलो आणि अं, आपला त घासासाठी चांगला.
मी मक्याला, जिवारीला, घासासाठी साहेबांनी प्रोडक्ट घेतलं. आता स्प्रे त्याचाच चालू आहे. सुपरकरा पण ऑलराऊंडर त्यांच्या हातात आहे. तर खूपच चांगल्या प्रकारचं आपण बघू शकतो. बघा साहेबांचा दोन अडीच तीन एकरचा प्लॉट आहे. तर पाटील साहेब, तुम्ही हे प्रोडक्ट वापरून समाधान आहात?
हो, समाधानी आहे.
<clears throat> धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन. बढिया.